नमस्कार, श्री Swami Samarth. श्रावणी सोमवारी महादेवाला वाहिलेल्या बेलाच्या पानाचा धनवृद्धीसाठी असा करा उपयोग. यंदा श्रावणात पाच सोमवार असणार आहेत. यापैकी एक गेला तरी उर्वरित चार सोमवारपैकी एका सोमवारी दिलेला उपाय नक्की करा, होईल धनलाभ. चातुर्मास श्रावण महिना महत्त्वाचा आहे. त्यातही श्रावणी सोमवार शिव उपासनेच्या दृष्टीने महत्त्वाचा ठरतो. या दिवशी आपण उपवास करतो आणि शिव आराधना म्हणून जप, साध्य स्त्रोत पठण आणि शिवाचे नाम घेतो. श्रावणी सोमवार शिवमूठ वाहण्याचाही आपल्याकडे प्रघात आहे. त्याचबरोबर पांढरे फूल आणि बेलाचे पान देखील आपण आठवणीने वाहतो. मात्र दुसऱ्या दिवशी देवाचे निर्माल्य आपण टाकून देतो. बेलपत्राच्या बाबतीत मात्र आपण आपल्या काय करायचं आहे. वाहिलेले फूल पान पुनर्वापरात आणले जात नाही, मात्र बेल त्यास अपवाद आहे. हाच अपवाद पाहता बेलाचा पुनर्वापर धनवृद्धीसाठी कसा करता येईल ते पाहणार आहोत. मुळात शिवाला, गणेशाला, हरतालिकेला वाहिली जाणारी पत्री ही निसर्गाशी तोंडओळख व्हावी म्हणूनच असते. आता आपण बाजारात जाऊन सगळी पत्री विकत घेतो. त्यातल्या पानाची ओळख विचाराशी तर ऐंशी टक्के महिला निरुत्तर होतील. आपले सण उत्सव संस्कृतीच्या निमित्ताने आपण या गोष्टीची खोलवर माहिती घेतली पाहिजे. सुदैवाने बेलाचे पान ओळ ओळखणे अवघड नाही. हे त्रिदल म्हणजे मानवी भावनेतील सत्व, रज, तम यांचे प्रतीक आहे. हे त्रिदल भगवान शिवाला अर्पण करून शरणागती घ्यावी असे शास्त्र सांगते. त्यानुसार बेलाशी संबंधित पुढील उपाय अवश्य करा. धनवृद्धीसाठी उपाय. यंदा श्रावणी सोमवार शिवमंदिरात गेल्यावर भगवान शिवाला बेल वाचवण्याआधी बेलाच्या तिन्ही पानावर प्रत्येकी वाहण्याआधी तिन्ही पानावर ओम नमः शिवाय लिहा. हे पान महादेवाला अर्पण करा. महादेवाचा श्लोक मंत्र भक्तिभावाने म्हणा. अगदीच काही पाठ नसेल तर ओम नमः शिवाय अकरा वेळा म्हणा. नंतर हे पान उचलून आपल्या तिजोरीजवळ न्या. पुढच्या श्रावणापर्यंत तुम्हाला किती रक्कम कमवायची आहे तो आकडा मनात ठरवा आणि त्या इच्छेला महादेवाचा आशीर्वाद मिळावा म्हणून प्रार्थना करा. अस्ताव्यस्त अपेक्षा न करता आपल्या उत्पन्नाचा अंदाज घेऊन रक्कम करता आणि तेवढी रक्कम पुढच्या श्रावणापर्यंत तिजोरीत तेवढीही रक्कम जमा होऊ दे अशी प्रार्थना करा आणि हे पान तिजोरीत एका कोपऱ्यात ठेवून द्या. हा उपाय वापरून अनेक भाविकांनी लाभ घेतल्याचे ज्योतिषशास्त्रात नमूद केले आहे. श्रावणानिमित्त हा उपाय करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.